आजचं जे काम आपण हातात घेतलेलं आहे मुंबई ना- महानगरपालिकेने, ते कामाचा मुख्य विषय असा आहे की जी आपली तानसा जलवाहिनी आहे सत्तावीसशे पन्नास मिलीमीटर डायमीटरची, ती आपण तीन हजार मिलीमीटर पर्यंत वाढवणार आहोत. त्यासाठी ती जलवाहिनी जी आहे तिचा काही भाग आपण अ, पाणी पुरवठ्यापासून विलग करत आहोत आणि त्यासाठी अ, जी ऑपरेशन्स आपल्याला करावी लागतात ती आपण आज हाती घेतलेली आहे. ती चोवीस तासात ही ऑपरेशन अ, पूर्ण होणार आहेत. त्याप्रमाणे त्याचं आपण टाइम टेबल बनवलेलं आहे आणि अ, त्याच्यामुळे अ, मुंबई शहराला सध्या जो पाणी पुरवठा होत आहे किंवा हे पाणी प्रथमतः जे भांडूप कॉम्प्लेक्स म्हणतो आपण, जिथे ट्रीटमेंट होतं त्याला, तर त्या ठिकाणी अ, जे पाणी जातं त्याच्यात पंधरा टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त कपात होऊ शकते फक्त या चोवीस तासासाठी. याचा परिणाम अ, भांडूप कॉम्प्लेक्समधून आपली जे पाणी पुरवठा आहे तो बोरिवलीकडे जातो पश्चिम उपनगरात, तर तो आर नॉर्थ आपला वॉर्ड आहे, आर वॉर्ड आहे चुकलं, आणि आर साऊथ पण आहे, तर तो तिकडे थोडा जाणवेल. नंतर पूर्वेकडे आपला एल वॉर्ड आहे, एम ईस्ट आहे, ते त्या वॉर्डांना जाणवेल. आणि अ, मुख्य म्हणजे शहरात अ, जो पाणी पुरवठा आहे तो जे जे वॉर्ड आहेत मलबार हिलच्या इथून ए बी सी डी त्याला थोडा कालावधीसाठी जाणवेल.